असंख्य चारचाक्या, दुचाक्या, जहाजं, विमानं, दळणवळणाचीही साधनं, का तर प्रवास सुलभ आणि सुखकर व्हावा म्हणून. पण आम्ही जर तुम्हाला म्हटलं हे सगळं कमी पडत होतं की काय, त्यात आता एअर टॅक्सीची सुद्धा भर पडणार आहे. तर एअर टॅक्सी अगदी सुखद धक्का आहे. आणि आता ही एअर टॅक्सी कधी आणि कशी सत्यात उतरणार आहे पाहूयात त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
दोन हजार अठ्ठावीस पर्यंत दिल्लीच्या आकाशात एअर टॅक्सी. नलवा एरो कंपनीची नवी योजना. भाडं असणार फक्त पाचशे रुपये. प्रदूषणासोबतच दिल्लीत होणारी वाहतूक कोंडी सुद्धा काही नवीन नाही. पण उशिरा का होईना दिल्ली N C R मधल्या वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी तोडगा निघणार आहे. पंजाबमधल्या मोहालीमधल्या नलवा एरो या स्टार्टअप कंपनीनं भारतात इव्हीटॉल म्हणजेच electric vertical take off and landing air taxi व्यावसायिक स्तरावर सुरू करण्याची महत्त्वाकांक्षी योजना आखली आहे. ही एअर टॅक्सी अगदी सर्वसामान्यांनाही परवडेल अशी तयार केली जाते. ही एअर टॅक्सी जेव्हा लॉन्च होईल तेव्हा ती दिल्ली विमानतळावरून आनंद विहारपर्यंत धावणार आहे. तीन तासांचं अंतर इव्हीटॉल एअर टॅक्सी दहा ते बारा मिनिटांत पूर्ण करेल. या टॅक्सी थेट कुठूनही उड्डाण करू शकतात आणि कुठेही उतरू शकतात. मेट्रो स्टेशन आणि मोठ्या इमारतींच्या छतावरही यासाठी व्हर्टिपोर्ट बनवणं शक्य आहे. हेलिकॉप्टरपेक्षा दहा पट कमी आवाज आणि खर्चात नव्वद टक्केपेक्षा अधिक स्वस्त आहे. आठ रोटर सिस्टीम, त्यामुळे दोन रोटर निकामी झाले तरी एअर टॅक्सी सुरक्षित राहणार. दिल्ली विमानतळावरून आनंद विहारपर्यंतचा प्रवास केवळ पाचशे रुपये प्रति व्यक्ती असेल. डीजीसीएने या डिझाईनला अप्रुव्हल सर्टिफिकेटही दिलंय. सध्या कंपनी लिथियम आयन बॅटरी आणि हायड्रोजन फ्युएल सेल अशा दोन मॉडेल्सवर काम करतीये. सुरुवातीची तीन वर्षे प्रवासी उड्डाणे पायलट आधारित असतील, पण त्यानंतर पायलट लेस प्रवासी उड्डाणांचाही विचार केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यात दिल्लीत ही सेवा सुरू होईल. त्यानंतर मुंबई, कोलकाता आणि बेंगळुरूसह इतर महानगरांमध्येही सुरू होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत या एअर टॅक्सी दिल्लीच्या आकाशात मोठ्या संख्येनं दिसतील. या सेवेमुळे सर्वसामान्यांचं जलद प्रवासाचं स्वप्न पूर्ण होणार आहे. श्रद्धा शिर्के, Pudhari News.